राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. नवरात्री चालू आहे, नवरात्रीचे उपवास असतात. खूप साऱ्या महिलांना, खूप साऱ्या मुलींना पण हे उपवास असतात. मग ह्या उपवासामध्ये काही वर्कआउट केलं जात नाही, काही व्यायाम करायला थोडं अवघड होतं, कारण एनर्जी लागते त्याच्यासाठी. पण वर्कआउट तर झालं पाहिजे, रुटीनमधलं जे वर्कआउट आहे ते झालं पाहिजे. त्याने काय होतं, आपलं शरीर पण एकदम फिट होतं आणि जी आपली चरबी ना ती जमत नाही. तर मग काय करायचं, त्याच्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम जर पाहिजे असतील तर मग आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जे व्यायाम आणलेले आहे ना ते एकदम सोपे सोपे आहेत. जे सोपे व्यायाम करून तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, चरबी कमी करायची आहे आणि त्याचबरोबर जास्त थकावट पण नाही झाली पाहिजे, जास्त शरीराची एनर्जी ती पण वाया नाही गेली पाहिजे. तर असं पाहिजे असेल तर आजचा व्यायाम तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी आहे मित्रांनो. कारण आजचे व्यायाम मी तुम्हाला आरामशीर झोपून जे तुम्हाला बेंबीपाशी, पोटावरती, मांड्यांवरती ताण देऊन चरबी कमी करता येतील ह्या पद्धतीचे व्यायाम आहेत मित्रांनो, जे तुम्हाला रुटीन पण तुमचं डेलीचं ठेवता येतील असे. आणि हे 10 दिवस तुम्ही हे व्यायाम नक्की करा, तुम्हाला नक्की त्याचा रिझल्ट पण भेटेल आणि तुमचं एक डेली वर्कआउट जे शरीराला तुमचं रुटीन लागलं आहे वर्कआउटचं ते पण तुम्हाला नियमित चालू राहील. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा या पद्धतीनं तुम्हाला झोपायचं आहे खाली आणि हे व्यायाम ना आरामशीर झोपून आहे, जे तुम्हाला काही असं जास्त त्रास किंवा जास्त एनर्जी देता येणार नाही असे व्यायाम आहे. हे बघा आता काय करायचं, हे पाय ना या पायांना तुम्हाला ह्या पद्धतीनं क्रॉस करायचं आहे फक्त बस. हे बघ या पद्धतीची आडी घातली, हातांना कमरेखाली घेऊ शकता, अदरवाईज साईडला पण काढू शकता, बस त्यांचा सपोर्ट घ्यायचा नाही आहे फक्त. हे बघ त्याच्यासाठी कमरेखाली घालायचे आणि फक्त डाव्या साईडला घेऊन जायचं आहे आणि परत उजव्या साईडला घेऊन जायचं आहे. जितकं तुम्हाला साईडला दोन्ही टर्न करता येईल ना तितकं करायचं, म्हणजे ताण कमरेवरती पण येईल, बेंबीवरती पण येईल आणि मांड्यांची पण होईल मित्रांनो पूर्णपणे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. हे बघा फक्त घेऊन जायचं आहे दोन्ही साईडला टर्न. 1 2 3 4 5 6 7 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. कंबर आणि पोट कमी करायला तुम्हाला हे व्यायाम खूप म्हणजे खूप उपयोगी आहेत मित्रांनो. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम करायचा आहे. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त हे बघा, हा पाय तुम्हाला असंच फोल्ड ठेवायचा आहे आणि हा पाय असा सपाट ठेवायचा आहे. आणि हा जो पाय आहे ना, जो तुमचा बेंडवाला पाय आहे ना, जो तो फक्त खाली घ्यायचा आहे आणि वरती आणायचा आहे, खाली न्यायचा आहे आणि वरती आणायचा आहे. इथल्या एवढ्या चरबीला तुमच्या पूर्णपणे ताण पडणारे, मांडीवरती पण ताण पडणारे, चरबी कमी होणार आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. इनर थाय असो, आतली मांडी लटकली आहे ती कमी होणार आहे, पूर्णपणे मांडीची चरबी कमी होणार आहे, हिप्सचा फॅट त्याला टोन येणार आहे आणि इथं बी ताण पडणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता परत हा पाय सरळ करायचा आणि हा पाय तुम्हाला पूर्णपणे खाली घेऊन जायचा आहे. सेम व्यायाम सेम पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, तुमच्या दोन्ही पायांना ह्या पद्धतीनं तुम्हाला जोडायचं आहे. जसे हात जोडतो ना त्या पद्धतीनं दोन्ही पाय जोडायचे आणि फक्त वरती घ्यायचे. हे बघा, परत खाली घेऊन जायचे, फक्त वरती उचलायचे. इनर मांडी असो, आतली मांडी असो, बाहेरची मांडी असो, पोट पूर्णपणे ताण येतोय. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चा सेट घ्या. 1, उचलताना तुम्हाला पोटावरती ताण येतोय. दोन्ही पाय जोडायचे, सपोर्ट नाही घ्यायचा आहे उचलायला. दोन्ही पाय सोबतच उचलायचे खाली आणि पाय जोडूनच ठेवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहे. सकाळी उठल्या उठल्या जरी केलं ना मित्रांनो तरी तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहे. आता फक्त दोन्ही पाय काय काय जोडायचे, जवळ आणायचे, परत खोलायचे, जवळ आणायचे, ओपन, क्लोज, ओपन. तरी ताण बघा पूर्ण मांडीवरती येतोय, इथं येतोय आणि आतल्या मांडीला पण येतोय, जी तुम्हाला चरबी कमी करायला खूप म्हणजे खूप हेल्पवाली आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 50-50चा सेट घ्या मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पूर्णपणे तुमच्या पोटाला ताण देतोय, पूर्णपणे तुमच्या मांड्यांची चरबी कमी करतोय. जी इनर मांडी असो ती कमी होते, पूर्ण मांडी असो ती कमी होते, हिप्सला पण तुमच्या टोन भेटतोय आणि त्याचबरोबर ताण पूर्णपणे पोटावरती येतोय. पोटाची चरबी कमी करायला पण हे व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदेशीर आणि व्यायाम एकदम सोपे आहेत, जे तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या आरामशीरसुद्धा करता येतील ह्या पद्धतीचे व्यायाम आहे आणि तुम्हाला रिझल्ट पण नक्की भेटेल. असे इतके सोपे आणि रिझल्ट देणारे व्यायाम आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.